मागील लोकसभा निवडणुकीमध्ये कुरखेडा तालुक्यातील ज्या मतदान केंद्रावर फारच कमी मतदान झाले, अशा मतदान केंद्रावर लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढविण्याकरिता स्वीप कार्यक्रमांतर्गत नवमतदार व मतदारांमध्ये पथनाट्याद्वारे जनजागृती करण्याकरिता तहसील कार्यालय व कुरखेड्याच्या वतीने कुरखेडा येथील आंबेडकर वार्ड, गांधी वार्ड, राणा प्रताप वार्ड व श्रीराम नगर या मतदार केंद्रामध्ये पथनाट्य कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमात तहसीलदार रवींद्र चव्हाण, नायब तहसीलदार SH Madavi, Shriram महाविद्यालयाचे प्राध्यापक देवेंद्र शिवणकर, अव्वल कारकून जितेंद्र कुलसंगे, महेश सुनारकर, प्राध्यापक विनोद नागपूरकर यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मतदानाचे वेळ आले, 18 वर्ष पूर्ण झाले, मतदानाचे वेळ आले. चला बाई वोटिंग करायला हो, चला बाई वोटिंग करायला, चला बाई वोटिंग करायला हो, चला बाई वोटिंग करायला.
सार्वत्रिक निवडणूक 2019 स्वीप अंतर्गत मतदानाला जागृत करण्यासाठी माननीय तहसीलदाराच्या वतीने श्रीराम कॉलेज कुरखेडा यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही शहरामध्ये विविध ठिकाणी पथनाट्याच्या माध्यमातून मतदानाला एक जागृत केलं. निश्चितपणेच या पथनाट्याच्या माध्यमातून शहरात विविध ठिकाणी बदल घडून आले, लोकांमध्ये जागरूकता निर्माण झाली आणि खरोखरच प्रत्येकाने आपला मतदान अधिकार हा बजावलाच पाहिजे. या मतदानाच्या माध्यमातून लोकांना एक नवी प्रेरणा आणि आपला भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी 100% मतदान व्हावे हाच आमचा नेहमी उद्देश असतो आणि ह्याच माध्यमातून आम्ही शहरामध्ये विविध ठिकाणी कार्यक्रम राबवला आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांना एक जागरूकता निर्माण झाली. आणि या माध्यमातून मी आणखी एक आश्वासन करतो की आपण देखील जे कोणी आजूबाजूला जे वोटिंग करणार नसेल किंवा ज्यांचे 18 वर्ष व्हायला असेल त्यांनी देखील आपला मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी मतदान नोंदणी अधिकाऱ्याकडे जाऊन मतदानाची नोंदणी करावी आणि प्रत्येकाने या 2019च्या सार्वत्रिक निवडणुकामध्ये 100% मतदान करावे.